सर्व वाहनधारकांना रस्त्यांवर पडलेले मोठमोठे खड्डे, साईड पट्ट्या नादुरुस्त, अरुंद जागा असल्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अपघातांना सामोरे जावे लागत आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाचा मनमानी भोंगळ कारभार याकडे जिल्हाधिकारी कार्यालय नाशिक, पालकमंत्री नाशिक हे त्वरित लक्ष केंद्रित करणार का? या ठिकाणी अहमदनगर ते मालेगाव, मनमाड येवला असेल, या राज्य महामार्गावरील वाहनधारकांना देखील मोठा त्रास सहन करावा लागतो. साईड पट्ट्या नादुरुस्त असल्याने मोठ्या प्रमाणात अपघाताचे प्रमाण, अपघातांची संख्या वाढलेली असल्याने राज्य सरकार याकडे मग वाहनधारक असतील, ST महामंडळ असेल, महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ असेल आणि ट्रकवाल्यांना साईड पट्ट्या नसल्याने मोठ्या प्रमाणात अपघातांना सामोरे जावे लागत आहे आणि खड्ड्यांचे साम्राज्य मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे. साईड पट्ट्याच नाही. अशा परिस्थितीमध्ये वरिष्ठ प्रशासकीय अधिकारी, जिल्हाधिकारी कार्यालय नाशिक हे त्वरित लक्ष केंद्रित करणार का, असा सवाल वाहनधारकांनी उपस्थित केलेला आहे.